आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीबाबत सकारात्मक विचार करू, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेकडून पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा सत्कार. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया कवठेमहांकाळ तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल त्यांचा कवठेमहांकाळ येथे विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याची इमारत जुनी झालेली असून नवीन पोलीस इमारतीसाठी आपण पोलीस खात्यातील उच्च पदस्थ अधिकारी असल्याने प्रयत्न करावेत. त्याचबरोबर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या निवासासाठी त्यांना विशेष तरतूद करून कॉलनी बांधून देण्यात यावी, अशी मागणी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आपली मागणी योग्य असून यावर आम्ही लवकरच आपणास सकारात्मक उत्तर देऊ, त्यासाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे अधिकारी यांना सूचना देऊन काम करून घेऊ, असे आश्वासन सुनील फुलारी यांनी पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष kunalkothawale, शहराध्यक्ष सुभाष माने, शहर उपाध्यक्ष श्रीकृष्ण माळी, निर्मला घाडगे यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothawale, K K Marathi news network.